हे बघा पोर कशी बघते वरून. हा
अय पोर आहे हो, ये दाळ भाट्टे खायला.
आहे का वरून बघते बरं का, त्याला वास आला वाटतं पलीकडून.
<laughs>
वास आल्यामुळं इकडे येऊन बघू राहिले ते काय बनून राहिले म्हणून.
पोरं काम करते तिथं तर बघायला बोलते ते मला कधी म्हणजे आपल्या तिकडे ते बाच्या गावचे, आपलं वावर नाही का रान, तिकडे आहेत पोरं, मग मला बोलते ते.
त्याला वास आला पलीकडे.
तर या म्हणलंय मस्तपैकी झाले बघा आता आपल्याला चाललं तिकडं मस्तपैकी अशा भट्ट्या अं, तळीनं छानपैकी आहे की नाही बरं, एकदम गावाकडची झन झन चम चम छम छम कशा आहेत. हा नाद कुळा नाद करती काय नाद करती हा. तर मस्तपैकी असं वरण झालेलं आहे आणि सगळ्यांनी या जेवायला. दाजी मला लागले ताणे द्यायला, का म्हणून हसायला लागला तर ये पोरं मला हसतेत भांडण बिंडण बघा, म्हणत असते येडी बाया.
मावशी अकेले अकेले,
तेरे वास तेरे नैना डोल.
मावशी अकेले अकेले.
पोरगं म्हणतोय अकेले अकेले का येणार आहे दहा भट्टी खायला. ए भैया ये रे ये. ए भैया तुझं नाव नाही माहिती मला, ये ना.
मला नाव सूरज आहे.
सूरज आहे भाई तुझं नाव. अच्छा अच्छा अच्छा, ये सूरज ये, चहा घ्या पिऊन जा चल. आज माझ्या हातच्या दहा भट्ट्या खाय तू चल, नाही तर घेऊन जा डब्यामध्ये, तुला लाज वाटत असेल तर घरी इथं खायची, समजलं काय?
त्या दिवशी पण तसंच बोललो तुम्ही कॅडबरी खात होते.
लाईव्ह मध्ये बघितलं होतं ते मला, लाईव्ह मध्ये मी लाईव्ह मध्ये कॅडबरी खात होते, काही मला चक्रा येऊ लागल्या होत्या ताना तानाने. तुम्हाला तर माहिती नाही किती ताण आहे मला. अरे
अकेले अकेले.
ताण ताण येतोय ना रे, मग मला चक्रा येतात ना रे. तर मग मी हे खात होते, काय माहिती का, कॅडबरी खात होते. तर ते म्हणतात हा मावशी अकेले अकेले खा रे, अकेले अकेले खा रे. तर म्हणलं ये बाबा खायला. वय खरे का खोटे बा अन्न बहीण होय.
खरंय खरंय.
मग तसं सूरज चांगला आहे बरं का, बिचारा पोरगा लय चांगला आहे, गरीब आहे हो, म्हणजे चांगला आहे बिचारा पोरगा, बोलतोय आपल्याला. आपलं गा वावर नाही का, रान नाही का, तिकडे राहतोय बघा तो बाचे गावला. तर मी म्हणलं चला मग आता.
करण का आता शिकून ठरला काय? होय करण, आता उठला काय?
हा? हो यार, आता झोपेतून.
तेरे वास तेरे डोला नैन मेरे जागिर जागिर.
मावशी या वर्षी काय लावतो वावरात?
या वर्षी भाई कापूसच लावायचा आहे ना भैया या वर्षी पण. काय सांगू तुला आता, आता कसं आहे माहिती आहे का तुला, तर माहिती आहे एवढं रान लांब रान आहे आपलं. आता दलिंद्रियानी मोटर चोरून नेली त्याच्यातली.
हा हा, ते तिथं तिथले वास लेत
चोट्टे भोकायचेत का रे, किती चोट्टे लोक तर तिथले.
दहा रुपये जाडे आले आणि नेले असं.
हो ना, तुला काय सांगू, नाही तर आपल्याला तुरीला पाणी द्यायचं होतं, त्या तुरीला सुद्धा पाणी नाही देणं झालं.
हा, तसं करतात लोक तसंच.
हाय ना, गहू लावायचा होता भाई आपल्याला या बारीस.
गवले झालं असतं.
हा, आता आम्ही तयार म्हणलं आता गहू लावा बाय मस्त. अरे त्याच्या आधीच त्यांनी मोटर चोरून नेली. काय म्हणावं बाबा आता या लोकायला. पण हरामाचा कुठे पटत पचत असतंय बरे, फेडाच लागतं एक ना एक दिवस.
हा. नऊ मोटर सोडले, नऊ. बऱ्याच जणांच्या विचारलं तिथं.
नऊ गेलेत, नऊ चोरी गेलेत, नऊ मोटर गेलेत आणि सोल्जर पण नेलेत.
हा. सोलर पण गेले उचलून ती टाकी.
हा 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 असे लोक तर काय सांग.
जाऊ का मावशी मग? उशीर व्हायला.
बनवा चाल ना, चहा पी ना.
जातो. हा. चहा नको आता.
नको भाकर खाय डब्यात घेऊ.
नको नको.
तर अशा मस्तपैकी लाल जरीत आपल्या ह्या झालेल्या आहेत. या खायला छान छान मस्तपैकी. आणि लाईक शेअर फॉलो करायला विसरू नका. अं, याला म्हणतात खरी खरी पाणीपुरी, आपलं पाणीपुरीच म्हणते मी आहे का ते काय म्हणते त्याला, डाळ भट्टी भट्टी भट्टी. तर अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आपल्या भट्ट्या. आणि जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये सा- सांगा की संगीता आम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा बघायचा आहे, त्याला पूर्ण रेसिपी सांगा. तर मग मी तुम्हाला तुमच्यासाठी खास स्पेशल एक पूर्ण रेसिपी बनवून टाकेन. फेसबुक पेजला संगीता गाय अंकुश गायकवाड, यूट्यूबचं चॅनेल SANGITA PRODUCTION channel, अजून एस ए कॉमेडी चॅनेल आणि फेसबुकचं पेज, हे सगळं आपण फॉलो करायला विसरू नका भावांनो बहिणो.